रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज विठ्ठलाचे सुंदर चालीतील भजन आपण घेऊन आलो आहोत. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला, संकटाले भारी घोरेंद्र देवा लागला. संकटाले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. भूलोकीचे भ्रमण करुणी नारद मुनी आले. भूलोकीचे भ्रमण करुणी नारद मुनी आले. तीर्थ पावन पंढरपूर हे भीमा तीरी वसले. तीर्थ पावन पंढरपूर हे भीमा तीरी वसले. उपाय कची आता विनवावे विठ्ठलाला. उपाय कची आता विनवावे विठ्ठलाला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. कुंभ घेऊन देव सारे इंद्रासह आले. विनवणी चरणी विठ्ठला लोटांगण घातले. विनवणी चरणी विठ्ठला लोटांगण घातले. संकट निवारी देवा शुद्ध करा अमृताला. संकट निवारी देवा शुद्ध करा अमृताला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला.
प्रसन्न झाला विठ्ठल वदले वाळवंटी जावे, नामाच्या कीर्तनी कुंभ ठेवून बसावे, नामाच्या कीर्तनी कुंभ ठेवून बसावे. हरिनामाच्या प्रभावे गोडी येईल अमृताला, हरिनामाच्या प्रभावे गोडी येईल अमृताला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. संकट टळले सारे हर्षित झाले, महिमा विठ्ठलाचा गात इंद्रपुरी केले, महिमा विठ्ठलाचा गात इंद्रपुरी केले. प्रतिस्वर्ग पंढरी भासे दास शंकराला, प्रतिस्वर्ग पंढरी भासे दास शंकराला. संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अघटित घडले स्वर्गी कुंभ अमृताचा नासला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला, संकट आले भारी घोरेंद्र देवा लागला. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.